हजारो वर्षापासून श्रद्धेने साजरा होणारा हा उत्सव जेव्हा नवनाथांपैकी एक गुरु गोरक्षनाथ नाथ संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी या खानदेश म्हणजे कानदेशात आले, तेव्हा त्यांनी बघितलं की या भागातील लोक कानबाई आणि रानबाई या दोन देवींची खूप श्रद्धेने पूजा अर्चा करतात. पुढे कालांतराने त्यांनाही या दोघं देवींची शक्ती कळाली व यानंतर या दोन्ही देवींचा महिमा नाथांमुळे या भागातल्या तळागाळातील लोकांकडे पोहोचू लागला. खानदेशातील ahirani भाषिक अहिर लोक सुमारे 4000 वर्षांपासून कानबाई मातेची पूजा करत आहेत. अहिर हे सुद्धा भगवान श्रीकृष्णाचे वंशात जन्माला आलेले आहेत. गायी पाळणे हा आधीपासून त्यांचा मुख्य व्यवसाय असल्याचे काही पौराणिक पुस्तकांमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि हो, खानदेश प्रदेशाचे आराध्य दैवत असलेली kanbai mata ही भगवान शंकरांची पत्नी पार्वती माता यांचे स्वरूप आहे. आणि चला, मी तर चाललो भो कानबाई मातांना उत्सवले.